बदलत्या वातावरणानुसार आपण आपल्या आहाराविहारामध्ये बदल करत असतो. उन्हाळा चालू आहे, उन्हाळा चालू असला तरी कधी उन्हाळा असतो, कधी पावसाळा, असं वातावरण आपलं बदलत असतं. त्यानुसार आपणसुद्धा आपल्या आहारामध्ये बदल करत असतो. कमी तेलकट, कमी तिखट, कमी मसाल्याचे पदार्थ रोजच्या जेवणामध्ये बनवत असतो. अशीच आज आपण एकदम साधी, सोपी आणि मराठमोळी पद्धतीने एकदम कमी वेळेमध्ये आणि सगळ्यांचं पोट मन दोन्ही भरेल अशी थाळी इथे बघणार आहे. तर चला थाळीला सुरुवात करू. इथे मी कवळी अशी भेंडी घेतलेली आहे. भेंडी व्यवस्थित धुवून आणि पहिली धुवून घ्यायची, नंतर ना तिला अशी थोडा वेळ हवेवरती सुकवायला ठेवायची, म्हणजे पाणी जे ओलसरपणा असतो तो उडून जातो. मागचा पुढचा भाग जो असतो देठाचा तो आपल्याला असा कापून घ्यायचा आणि मध्ये अशी एक चीर देऊन त्यानंतर भेंडी आपल्याला अशी चिरून घ्यायची. आता इथे जास्त मोठीही मी भेंडी चिरलेली नाही आहे आणि जास्त बारीकही भेंडी मी अशी केलेली अजिबात नाही आहे. तर या पद्धतीने आपण इथे भेंडी चिरून घेतलेली आहे. त्यानंतरनं एक कढीपत्ता मी घेतलेला आहे. भेंडी बनवताना नेहमी कढीपत्त्याची फोडणी द्यायला विसरायचं नाही. कढीपत्त्यामुळे भेंडीला खूप छान चव येते. 2 पळ्या मी छोट्याशा इतक्या तेल घातलं असून जिरी मोहरी घातलेली, कढीपत्ता, हळद आणि हिंग घालून घ्यायचं आणि त्यानंतरनं आपल्याला भेंडी घालून घ्यायची. आता मसाले वगैरे सगळ्यात शेवटी मी ही भेंडीमध्ये घालणार आहे. सगळ्यात सुरुवातीला जेव्हा तुम्ही भेंडी बनवत असाल तेव्हा सगळ्यात पहिलं आपल्याला मीठ घालून तेलामध्येच भेंडी शिजवून घ्यायची. असं केल्यामुळे काय होतं, भेंडी चिकट पण होत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे मसाला जळला जात नाही आणि भेंडी काळपट अजिबात दिसत नाही. अगदी 5-6 मिनिटांमध्ये आपल्या मीडियम गॅसवरती भेंडी तेलामध्ये पटकनी शिजली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता भेंडी शिजली गेलेली आहे, पण भेंडीचा कलर जो आहे तो बदलला नाही आहे आणि भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. त्यानंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहे. लाल तिखट तुम्ही इथे घालू शकता, धना पावडर, गरम मसाला आणि जो मसाला तुम्हाला यामध्ये अजून कोणता घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला इथे घालून घ्यायचा. आता भेंडीपेक्षा आपल्याला शेंगदाण्याचा कूट जास्त घालायचा नाही, तर भेंडीला जेवढा सपा देईल, व्यवस्थित वाटेल तेवढाच आपल्या शेंगदाण्याचा कूट घालून 2 मिनटं भेंडी आपल्याला परत एकदा परतवून घ्यायची. तर इथे झाली आपली मोकळी सुटसुटीत अशी मसाला भेंडी बनवून तयार झालेली. तर त्यानंतर आपण इथे उडदाची आमटी बनवून घेणार आहे. आता उन्हाळा चालू असतो, बाजारात भाज्या तेवढ्या भेटतात नाही भेटतात, महाग असतात, कमी महाग असतात. अशा वेळेस आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कडधान्यांचा वापर करत असतो. बाजरीची भाकरी आणि उडदाची आमटी उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कोणत्याही सीझनमध्ये कुणाला जमत असेल तर अगदी बाजरीची भाकर तुम्ही खाऊ शकता. भाकरी चुरून खाण्यासाठी आपण आमटी बनवून घेतो. आता तुम्हाला जर उडदाची आमटी बनवायची नसेल तर या जागी तुम्ही दुसऱ्या कडधान्याची आमटी इथे बनवू शकता. एक वाटी डाळ स्वच्छ धुवून मीठ घालून शिजायला लावली. आलं, लसूण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि पहिले आपल्याला कोरडं वाटायचं आणि नंतरनं थोडंसं पाणी घालून आपल्याला हा हिरवं वाटण इथे वाटून घ्यायचं. आता उडदाची आमटी बनवण्याची प्रत्येकाची पद्धत जी असते ती वेगवेगळी असते. माझी पद्धत हिरवी वाट असं हिरवं वाटण करून हिरवीगार अशा उडदाची आमटी मी बनवत असते. प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, पण शक्यतो उडदाची आमटी अगदी याच पद्धतीने बनवली जाते. पळीभर तेल घालून जिरी, मोहरी, हळद, हिंग घालायचं, केलेलं वाटण घालायचं आणि आपल्याला तेल सुटेपर्यंत जर असं वाटण चांगलं परतून घ्यायचं. तोपर्यंत आपली डाळसुद्धा शिजलेली आहे. कुकर गार झाला की डबा काढून घ्यायचा आणि थोडंसं एखाद्या ताटामध्ये वाटलं तर डाळ थोडीशी गार करायला ठेवायची किंवा कोमट डाळ असेल तर तुम्ही मिक्सरला अशी थोडीशी तिला फिरवून घ्यायची. आता हे असं का करायचं, तर असं केल्यामुळे आमटीला चांगला घट्टसरपणा येतो. आमटी आणि पाणी आणि डाळ यांचं एकसंघपणा तयार होतो. डाळ एकीकडे पाणी एकीकडे असं अजिबात होत नाही आणि तिला चांगला घट्टसरपणा आल्यामुळे काय होतं, आपल्याला भाकरी चुरून खाण्यासाठी भाताबरोबर आपल्याला ती व्यवस्थित वाटते. हटवून घेतलेले नंतर आपल्याला मसाला चांगला आपला परतला की शिजवलेली डाळ घालून घ्यायची, मीठ चवीप्रमाणे घालायचं. आता कोथिंबीर वगैरे मी वरनं घालणार नाही किंवा तुम्हाला ती घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. एक खळखळून उकळी घ्यायची. उकळी आली की 10-1 मिनटं आमटी बारीक गॅसवरती उकळती ठेवायची, म्हणजे व्यवस्थित मसाल्यामध्ये शिजली जाते, कलर तिला चांगला हिरवागार येतो. तर इथे आपली आमटी बनवून तयार झालेली आहे. आता भात भाकरी हे काय मी बनवताना इथे दाखवलेलं नाही आहे, कारण भात भाकरी आपण नेहमी जसं बनवतो अगदी मी तशाच पद्धतीने इथे बनवून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने आज दुपारच्या जेवणासाठी मी उडदाची आमटी, मस्त अशी चटपटीत मसाला भेंडी, भाकरी, भात आणि कांदा टोमॅटो. उडदाची आमटी असली की एकतर तोंडी लावण्यासाठी लोणचं, लसणाची चटणी आणि कांदा टोमॅटो अप्रतिम लागतं. पोट अगदी भरून जेवण होतं.